येथील आदर्श शिक्षक मल्लिकार्जुन माळी सर हे एकतीस जुलै रोजी सेवानिवृत्त झाल्याने जिल्हा परिषद कन्नड शाळा अंकलगी शाळेच्या वतीने सपत्नीक सत्कार संपन्न झाला. मल्लिकार्जुन माळी सर यांची नोकरीची सुरुवात जिल्हा परिषद कन्नड शाळा बिराजदार वस्ती उटगी येथे पाच आठ एकोणीसशे सत्त्याण्णव रोजीपासून झाली. बिराजदार वस्ती उटगी येथे सलग सोळा वर्षे सेवा बजावली. त्यानंतर जिल्हा परिषद कन्नड शाळा जाडरोड येथे पाच वर्षे सेवा बजावली. तदनंतर जिल्हा परिषद कन्नड शाळा कोरी वस्ती माडग्याळ येथे पाच वर्षे सेवा बजावल्यानंतर जिल्हा परिषद कन्नड शाळा अंकलगी येथे दोन वर्षे सेवा बजावून एकतीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी अठ्ठावीस वर्षे सेवा बजावून ते वयोमानानुसार सेवानिवृत्त झाले. त्यानिमित्ताने जिल्हा परिषद कन्नड शाळा अंकलगी यांच्या वतीने त्यांचा सपत्नीक संप सत्कार सोहळा संपन्न झाला. कार्यक्रमाचे संयोजन शाळेचे मुख्याध्यापक सुरेश जेवूर, सहशिक्षक विश्वनाथ मैत्री, नागाप्पा आजमाने, अप्पासाहेब घेरडे यांनी केले होते. या कार्यक्रमासाठी शिक्षण विस्तार अधिकारी अन्सार शेख हे प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. यावेळी प्रमुख पाहुणे अन्सार शेख यांनी मल्लिकार्जुन माळी सरांच्या अठ्ठावीस वर्षे सेवेचे कौतुक करून सरांची इच्छा असेल तर सेवानिवृत्तीनंतर देखील त्यांना कॉन्ट्रॅक्टमध्ये शासन नियुक्ती देऊ असा शब्द यावेळी दिला.